महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेल्या पहिल्या शिवजयंतीच्या ऐतिहासिक स्मृतीला उजाळा देण्यासाठी अहिल्यानगरमधील माळीवाडा परिसरात फुले ब्रिगेडच्या वतीने शिवसन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा ज्योतिबा फुले यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी आमदार जगताप म्हणाले की समाजात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पोहोचवण्यासाठी पहिली शिवजयंती महात्मा फुले यांनी साजरी केली होती. आज देशभरात नव्हे तर परदेशातही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. फुले ब्रिगेडच्या माध्यमातून आयोजित सोहळ्याचा मुख्य उद्देश म्हणजे सर्वात पहिली शिवजयंती साजरी करणाऱ्या महात्मा फुलेंना अभिवादन करणे हा आहे. या दोन्ही महापुरुषांनी आपले संपूर्ण जीवन देशासाठी समर्पित केले आणि समाजाला योग्य दिशा दिली. त्यांच्या कार्याचा प्रभाव आजही समाजावर दिसून येतो. महापुरुषांच्या विचारांना केवळ अभिवादन न करता ते आत्मसात करून समाजहितासाठी कार्य करणे हेच त्यांना खरे अभिवादन असल्याचे त्यांनी सांगितले आहे. यावेळी सोहळ्याला Ahilyanagar महानगरपालिकेच्या महापौर ज्योती गाडे, उपमहापौर धनंजय जाधव यांच्यासह महानगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक तसेच संघटनेचे पदाधिकारी, युवक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्या एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती फक्त महाराष्ट्रात नाही तर संबंध भारतामध्येच, त्याच प्रकारे जिथं जिथं आपल्या महाराष्ट्रात आणि भारतातला मनुष्य परदेशामध्ये असेल तिथं देखील ती शिवजयंती साजरी होत असते. म्हणून त्याच प्रकारे त्याच अनुषंगानं कुठंतरी आपल्याकडे देखील अहिल्यानगरमध्ये ही शिवजयंती उद्या उत्साहामध्ये साजरी होणार आहे, संपन्न होणार आहे. त्याच अनुषंगाने सालाबादप्रमाणे Ahilyanagar जिल्ह्यामध्ये काम करत असणाऱ्या फुले ब्रिगेडच्या वतीनं आदल्या दिवशी एक कुठंतरी शिवसन्मान सोहळ्याचं आयोजन केलं जातं. त्याचा उद्देश एवढाच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही सर्वात पहिली कोणी सुरू केली असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुले होते आणि कुठेतरी त्यांच्याही अभिवादनाचा कार्यक्रम हा संपन्न झाला पाहिजे. कुठेतरी या दोन्ही व्यक्ती हे कुठेतरी महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देणारे व्यक्तिमत्व होते आणि ज्या व्यक्तीनं जसं आपण शिवजयंती साजरी करतो पण सुरुवात कुणी केली तर त्यांनाही कधी आपण विसरता कामा नये. या लोकांनी आपल्या महाराष्ट्राकरता देशाकरता स्वतःचं जीवन समर्पित केलं. आज पुढच्या पिढ्याना पिढ्या शेकडो वर्षे त्यांच्या जा गेल्यानंतर देखील आज त्यांच्या विचारधारेवरती काम करतात, त्यांच्या विचाराला अनुसरून अनेक लोक समाजामध्ये काम करत असतात. म्हणून फुले ब्रिगेड विशेषतः दीपकजी खेडकर यांनी पुढाकार घेतात. दरवर्षी हा कुठेतरी एक वेगळा उपक्रम त्यांच्या माध्यमातून संपन्न होतो. मनापासून त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, महात्मा ज्योतिबा फुले असतील, त्याचप्रकारे महामानव विश्वनाथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, हे सगळेच जी लोक होती यांनी समाजाला फार मोठी प्रेरणा आणि समाजाला दिशा देण्याचं काम केलं आहे. म्हणून अशा या सगळ्याच महामानवांना मी अभिवादन करतो आणि दीपकजी खेडकर यांनी जो उपक्रम हाती घेतला त्याबद्दल त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
अहिल्या अहिल्यानगर शहरामध्ये शिवसन्मान सोहळा पार पडला. गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही इथे महात्मा फुले यांच्या पुतळ्याची इथे शिवसन्मान सोहळा पार पड पाडत असतो. तर आज प्रमुख पाहुणे शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप, महापौर ज्योतिताई गाडे, उपमहापौर धनंजय जाधव व समाजाचे प्रतिष्ठित नगरसेवक, माजी नगरसेवक, पदाधिकारी व आमचे फुले ब्रिगेडची सर्व संघटना इथे हजर होती व सकाळपासून कार्यक्रम इथं चालू होता, तो आता पार पडला आहे. तर हा कार्यक्रम घेण्यामागचं कारण एक आहे, अं, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या भारतात सर्वप्रथम साजरी केली असेल ती महात्मा ज्योतिराव फुलेंनी साजरी केली. त्या संदर्भातच आम्ही अं, शिवजयंतीनिमित्त आदल्या दिवशी म्हणजे अठरा फेब्रुवारीला इथं अं, मानववंदना म्हणून एक कार्यक्रम घेत असतो. तो आज इथं छान पार पडलेला आहे.